shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच ऑगस्ट आणि आजपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी श्रावणातला पहिला सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. तब्बल एकाहत्तर वर्षानंतर असा योग जो आहे तर तो आलेला आहे. यामुळे या श्रावण महिन्याचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. सनातन धर्मात श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यात भगवान शंकरासोबतच माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. तसेच महादेवाला प्रसन्न करण्यासाठी सोमवारी उपवासही केला जातो. श्रावण सोमवारचे व्रत केल्यास साधकाला अपेक्षित फळ देखील मिळते. तसेच सर्व प्रकारचे दुःख संकट हे दूर होतात. महादेवाच्या कृपेने मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच ज्योतिषशास्त्रात या श्रावण सोमवारी विशेष उपाय करण्याचे सुद्धा सांगितले जातात. हे उपाय केल्याने आर्थिक संकट दूर होतात, पैशासंबंधित अडचणी ह्या दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसारच एक प्रभावी उपाय सांगणार आहेत. आज आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, नकारात्मकता, पितृदोष, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सर्व आर्थिक संकट हे दूर होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आज सोमवारच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतरनं रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत करू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी हा उपाय सहा ते साडेसात हा जो टाईम आहे या टायमिंगमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि जर या वेळेला आपण हा उपाय जर केला तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म असेल आणि सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. जर आपण आज श्रावणातल्या पहिल्या सोमवारी हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या नष्ट होतील. आपल्या जीवनात सुख शांती येऊ लागेल, आर्थिक समस्या देखील दूर होतील. तसेच काही कर्ज असेल तर ह्या कर्जाच्या समस्येपासून देखील आपल्याला मुक्ती मिळेल.
जीवनामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती यायला सुरुवात होईल. भगवान शिव हे आपल्यावरती प्रसन्न होतील. घरामध्ये काही अडचणी असेल, भांडणे असेल, कलह असेल, संकट असेल तर यासारख्या समस्या देखील नष्ट होईल. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. यामुळे जीवनातील कष्ट जे आहेत तर ते देखील दूर होतात. तसेच हा उपाय केल्याने पती पत्नीच्या नात्यात देखील गोडावा येतो. जर घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप लावायचे आहेत किंवा अगरबत्ती लावायची आहेत. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन वस्तू लागणार आहेत. दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा. लवंगा घेताना अखंड घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा फुलं नसणाऱ्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड चांगल्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही घेऊ शकता. यानंतर काय करायचं आहे, ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगाजवळ ठेवायच्या आहेत. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर महादेवाचा फोटो असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ह्या लवंगा ठेवू शकता. शिवलिंग असेल तर शिवलिंगासमोर आपल्याला ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. यानंतरनं आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. जर स्त्रिया हा उपाय करत असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, त्या दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा या आपल्याला आपल्या हातात घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये मूठ जी आहे तर ती घट्ट बंद करायची आहेत. मनोमन आपल्याला इच्छा व्यक्त करायच्या आहेत. यानंतर ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या शिवलिंगाला टच करायच्या आहेत. टच केल्यानंतरनं एक मातीची पंती घ्यायची आहेत. मातीचीच पंती घ्यायची आहेत. जरी तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तरीही ते घ्यायचं नाहीत. मातीचं भांडं जे असतं, पंती आपण त्याला म्हणतो, दिवा, तर त्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आता ह्या टाकताना यामध्ये थोडेसे खाली तांदूळ टाका आणि त्या तांदळावरती ह्या दोन वस्तू ठेवा. यानंतर ना ह्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर ना याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये धूर फिरवल्यानंतर ना पुन्हा ते आपल्याला देवघरामध्ये आणून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. श्रावणातल्या पहिल्याच सोमवारी नाही तर प्रत्येक सोमवारी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
या उपायाने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागेल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होईल. घरगुती त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळेल. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज श्रावणातल्या सोमवारी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल किंवा अशा ठिकाणी आपण जातो तिथे आपल्याला फक्त पाचशे रुपये खर्च करायचे असतात, परंतु तिथे गेल्यानंतर ना आपल्या हातून सहज हजार दोन हजार रुपये खर्च होऊन जातात. म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि आकर्षित करण्यासाठी आपल्याला एकवीस तांदूळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाहीत. पांढरे शुभ्र असे एकवीस तांदूळ घ्यायचे. हे तांदूळ आपल्या उजव्या हातात घ्यायचे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तर त्या मंत्राचा तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र हा तुम्हाला स्क्रीनवरती मी दिलेला आहे, तर हा कमलात्मक मंत्र आहे. तर या मंत्राचा तुम्हाला एक सोळा वेळा जप करायचा आणि यानंतर हे तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे. आता हा उपाय तुम्ही घरीही करू शकता, तसेच मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.